नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. नमस्कार, आज आम्ही जिंतूर तालुक्यातील केहाळ या ठिकाणी शाळेवर जिल्हा परिषद शाळेत आलो. या ठिकाणी नवीन बांधलेली शाळा आहे. 4-5 वर्ष झाले असताना जास्तीत जास्त पहिलीचे व दुसरीचे या ठिकाणी लहान मुले शिकत आहेत आणि नवीन बांधकाम झालेलं असूनसुद्धा त्याचे प्लास्टर खाली पडलेलं आहे आणि वरून पाणी जमा झालेले खाली पडून मग ते छत गळत आहे. मग लहान लेकरासाठी हे धोकादायक आहे. याकडे ग्रामसेवक किंवा सरपंच, उपसरपंच यांचे लक्ष दिसत नाही, अन्यथा अशी अवस्था झाली नसती. तसेच या ठिकाणी शाळेमध्ये लहान लेकरांना पाणी पिण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. याकडे कोण लक्ष देणार ते आपण पाहूया. मुख्याध्यापक सध्या बाहेर गेलेले आहेत असे आम्हाला उत्तर मिळाले, पण ते आले येईपर्यंत आम्ही त्यांची मुलाखत घेऊन आम्ही तुमच्यासोबत पुन्हा जोडूया. धन्यवाद. काय शिकायलेत मुलं हो तुम्ही? ABCD शिकायलेत. कोणत्या सरांनी दिलं तुम्हाला लिहायला? मॅडम. म्हणजे तिकडं पण आणि इकडं पण एकच तुम्हाला मॅडमच शिकवतात?
नाही, सर येते गावात गेले.
पाहिजे. हे असं घाण तरी करू नये ना, कमीत कमी स्वच्छ नाही तर नाही.
वर्गात ठेवलीच नाही मुलं, तिकडे बसवले. जा म्हटलं की जायचं. इथं बसत झालं सगळं ओलं. ते पहा बरं. हे ते पडायला.
कुठल्या पिंट्या तू? हां, पाचवीला. ह्याच वर्गात शिकतो का? हे कोणाच्या डोक्यात पडलं का एखाद्याच्या वरचं सिलॅब?
तिकडून बोलाय.
या ठिकाणी आपण बघू शकता, कितवीची शाळा आहे सर?
पहिला वर्ग.
पहिला वर्ग आणि सगळे लहान लहान मुले आहेत या ठिकाणी, मुली सुद्धा आहेत. आणि हे आपण बघू शकता की नवीन बांधकाम झालेलं असून सुद्धा या ठिकाणी गळती सुरू आहे. म्हणजे हे किती बोगस काम करण्यात आलेलं आहे. आणि सर्दीमध्ये लहान लहान मुले मुली या ठिकाणी बसलेले आहेत, यांना सर्दी होणार नाही का? याचे जबाबदार कोण राहणार? सरपंच, ग्रामसेवक का भारत सरकार? याची चौकशी का होत नाही? बघू शकता किती लहान लहान मुले आहेत या ठिकाणी. बाळा, कितवीला आहे तू? कितवीला आहे बेटा तू? सांग, कितवीला आहे सांगा. पहिलीला का दुसरीला आहे? पहिलीला आहे. आज JINTUR तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा केहाळ या ठिकाणी आम्ही आलो. आमच्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक सर आहेत. त्यांच्याशी या शाळेतील जे काही समस्या आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपल्या इथं शाळेत लहान लहान मुले आहेत आणि ते पाणीसुद्धा त्या छताचं गळतंय. मग लहान मुलांना काही सर्दी झाली काय, याचं जबाबदार कोण राहील? तुम्ही ह्याच्याबद्दल काय पूर्तता केली?
नमस्कार. माझ्याकडे एकंदरीत 200 ते 225 विद्यार्थी दररोज म्हणजे माझ्या पटाला आहेत आणि दररोज मुलं ही उपस्थित असल्यामुळं पाणी पाऊस यावेळेस त्यांना ते घरीसुद्धा जाऊ शकत नाहीत. त्यांच्या कालावधीत ती माझ्या इथं राहतात, शाळेमध्ये राहतात आणि अशा वेळेस पाऊस जर आला तर पूर्ण छतं हे टपकतात आणि त्यामुळे त्यांना बसणंसुद्धा योग्य नाही. तर त्यामुळे त्याच्यासाठी मी काय केले, काही छतावर थोडेसे कापड म्हणून कापड वापरले आहे, पण ते कालावधीपुरतं तेवढं राहते, लगेच ते खराब होत असल्यामुळं पुन्हा पाणी टपकायला लागले आहे.
याची पूर्तता तुम्ही या गावाचे जे असतात संघटना किंवा ग्रामसेवक, सरपंच यांचे त्यांच्याकडे किंवा वरचे अधिकारी यांच्याकडे काही मागणी केली आहे का?
हां, मी त्यांना वारंवार सांगतो की बाबा आपल्या शाळा अशा अशा प्रकारच्या आहेत, आपल्या शाळा जुन्या आहेत आणि जुन्या शाळा असूनसुद्धा बांधलेल्या आज 4 वर्षापूर्वी 5 वर्षापूर्वी बांधली छतसुद्धा सगळे टपकतात आणि ते टपकत असल्यामुळं विद्यार्थ्यांना खूपच अतित्रास होत आहे.
वरिष्ठ अधिकाऱ्याकडे आपण त्याची दिली का मागणी काय केली?
तसं मी सर वारंवार काय करतो की जो अहवाल असतो आमच्याकडे UDISEचा एक दरवर्षीप्रमाणे अहवाल येत असतो आणि तो अहवालामध्ये मी माझ्या शाळेच्या दुरुस्त आणि नादुरुस्त खोल्या मी काय करत असतो, अहवाल देत असतो. तर त्याच्यावर काय आणखी विचार झालेला नाही माझ्या खोल्यावर. आता हा अहवाल नेहमीचा असतो माझा.
अशी परिस्थिती किती वर्षापासून आहे सर?
एकंदरीत मी 2019ला आलो आहे सर. म्हणजे 2019पासून मी या शाळेवर जॉईन झालो. तसं या शाळेला दुरुस्तीचं काहीच नाही आत्तापर्यंत मला आर्थिक लाभ भेटला. परंतु एक खोली जी खूपच अशी म्हणजे निकामी होती, त्या खोलीसाठी एका समजा जिल्हा परिषद ग्रामपंचायतीच्या लोकांनी जिल्हा परिषद शाळा आहे म्हणून त्यांनी पत्र टाकून दिले. बस एवढं काम केले.
आपण याच्या यापुढे मागणी कशाची करणार, काय काय मागणी करणार आणि कोणाकडे करणार?
आता मी माझ्या अहवालानुसार माझ्या अहवालात मी ते देतोच की, पण त्याचा पाठपुरावा करण्यासाठी पाठीमागच्या लोकांनी, गावातल्या लोकांनी, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी काय करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजेत. आणि जो शाळा म्हणजे ग्रामपंचायतला जो निधी येतो त्या निधीतून देखील त्यांनी आम्हाला सहकार्य करायला काही हरकत नाही. तसं काही सहकार्य दिसत नाही, पण त्याचं सहकार्य त्यांनी करायला पाहिजे मला, कारण शाळा त्यांची आहे.